amaravati जिल्ह्यातील दर्यापूर इथं एका पेट्रोल पंपाच्या स्थापनेसाठी वृक्षांना विकास कामांच्या नावाखाली तोडण्यात येणार होतं. मात्र वृक्षप्रेमी सभापती सुनील पाटील गावंडे यांनी या वृक्षांचं स्थलांतरण करून त्यांना जीवनदान दिलं.
दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीनं गेल्या दोन वर्षापूर्वी पेट्रोल पंप अकोट मार्गावर समितीच्या समोरच सुरू करण्यात आला. यावेळेस त्या ठिकाणी पेट्रोल पंप संबंधित अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार सर्वत्र विविध जातीची वृक्षे लागवड करण्यात आली. ती वृक्ष आज तीन ते चार वर्षांची झाली आहे. वृक्ष अचानक डेव्हलपमेंट करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी वृक्ष लावलेले काढून टाकण्यात यावे असे कंपनीचे म्हणणे आहे. मात्र सध्याचे विद्यमान सभापती सुनील पाटील गावंडे यांनी वृक्ष काढून न टाकता त्या झाडांचे दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरण केले आहे.
आपल्या येथे दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा पेट्रोल पंप आहे. तेथे नवीनच आता सी एन जी आणि ग्रीन डिझेल चार्जिंग पॉईंट असे तीन नवीन पॉईंट आपल्या इथं होणार आहेत. त्या दृष्टीनं कंपनीकडून सांगण्यात आलं की बुवा ही जी झाडं आहेत ही झाडं आपल्याला काढावं लागतात. आम्ही प्रयत्न केला तो वाचवायचा, पण नाही, त्यांनी ते म्हणजे काहीतरी त्यांच्या नियमामध्ये बसत नव्हतं. अशातच मला त्यांचा फोन आला आणि फोन आल्याबरोबरच आम्ही तिथं पोचलो. आम्ही एका अंत्यविधी रितेशची अंत्यविधी चालू होती, ते त्या विधी चालू असतानाच फोन आला आणि आम्ही सर्व मी आणि माझे संचालक मंडळ तिथं पोचलो आणि पोचल्याबरोबर ती एवढी मोठी झाडं पाहून थोडंसं वाटलं की आपण हा एक प्रयत्न केला पाहिजे. अशातच आम्ही वेळेवर विदेशातली टेक्नॉलॉजी मी यूट्यूबवर पाहिली होती, तर ते तर आपल्या इथं काही मशिनऱ्या नव्हत्या, परंतु मग आम्ही एक जे सी बी बोलावली वेळेवर आणि कामाला सुरुवात केली. भीती अशी वाटत होती की बा आपण हा प्रयोग केला पण उद्या झाडं वाढली तर लोक पब्लिकमध्ये लोक हसतीलही, पण प्रयत्न करायला हरकत नाही असं माझ्या संचालक मंडळांनी मला त्याला पाठबळ दिलं. तेथे आम्ही राजीव राजीव शेठ राठी, साहेबरावजी बदे, प्रभाकररावजी तराळ, आसिफभाई आणि राजू पाटील वडाळ असं सर्व संचालक मंडळ होतो. आणि मग तसंच आम्ही प्रयत्न चालू केला. सतत एक वाजतापासून तर पाच वाजेपर्यंत आम्ही घरी न जाता ती झाडं लावली. आज सर्व आमच्या प्रयत्नाला यश आल्यासारखं दिसून येत आहे. आज ती झाडं जवळपास लागल्यासारखी झाली, हिरवी झाली.